नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रभाग क्रमांक बारा ड मध्ये शरीफ सय्यद यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारा ड मध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. या प्रभागाचे आरक्षण सर्वसाधारण पुरुष असे घोषित झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शरीफ सय्यद हे लवकरच एका प्रमुख राजकीय पक्षात अधिकृतरित्या प्रवेश करणार असून त्यांच्या प्रवेशाची आतुरतेने वाट पाहणारे स्थानिक कार्यकर्ते आता जल्लोषाच्या तयारीत आहेत. शरीफ सय्यद यांनी गेल्या काही वर्षांपासून प्रभागातील सामाजिक आणि लोकसंपर्काचे भक्कम जाळे तयार केले असून जनतेमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. आरक्षण सर्वसाधारण पुरुष झाले असल्याने त्यांच्या संधींना आता अधिक बळ मिळालंय. पक्षप्रवेशाचा अधिकृत कार्यक्रम काही दिवसातच होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून कार्यकर्त्यांनी बॅनर, पोस्टर आणि स्वागत मिरवणुकीची तयारी सुरू केली आहे. या निमित्ताने प्रभाग क्रमांक बारा ड मध्ये सध्या उत्सवाचे वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी आयनूर शेख, ATV news, Ahilyanagar.